नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता हा अखेर आज सहा तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे. ही प्रक्रिया आज दिवसभर चालणार असून तुम्हाला आला नसेल तर कधीही खात्यावर जमा होऊ शकतो. लाडकी बहिणींना मिळणाऱ्या या पंधराशे रुपयाच्या हप्त्याची वाट ही राज्यातील समस्त महिला पाहत होत्या. मे महिन्याचा हा हप्ता सहा जून रोजी जमा झाला होता आणि आता जूनचा हप्ता हा पाच जुलै रोजी जमा झाला आहे. लाडक्या बहिणींना यामुळे खूप मोठा दिलासा मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला मिळणाऱ्या या पंधराशे रुपयामुळे त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत मिळणार आहे. अधिवेशनाचा काळ चालू असून या हप्त्याला काही अडचण येऊ नये म्हणून अधिवेशनाआधीच निधीची तरतूद करण्यात आली होती. तसे असले तरी या हप्त्यापासून किंवा या योजनेपासून काही महिला वगळण्यात आलेल्या आहेत. मागील पंधरा दिवसापासून शासकीय महिला कर्मचाऱ्यांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत सुरुवातीपासूनच हप्ते घेतल्याचे निदर्शनास आले होते. अशा या महिला जवळपास तीन हजारच्या आसपास आहेत. या महिलांना आता यापुढे लाभ मिळणार नसून त्यांच्याकडून हे घेतलेले पैसे वसूल करण्यात येणार आहेत. त्यानंतर ज्या महिला कुटुंबातील कोणी सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आले आहे. याशिवाय चारचाकी वाहनाची छाननी चालू असून ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे अशा महिलांनाही वगळण्यात येणार आहे. याशिवाय ज्या महिला इतर शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत, जसे की पी एम किसान, नमो शेतकरी योजना, यांना फक्त दरमहा पाचशे रुपयेच त्यांच्या खात्यावर येत आहेत. याशिवाय इतर योजना ज्या शासनाकडून दरमहा हजार किंवा त्यापेक्षा अधिक रुपयाचा लाभ घेत असलेल्या महिलांनाही एक हजार मिळत असतील तर पाचशे रुपये मिळतील आणि पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रुपये मिळत असतील तर त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. या योजनेच्या सुरुवातीला महिन्याच्या पहिल्या हप्त्याला पंधराशे रुपये जमा केले जात होते, पण आता हळूहळू पुढे पुढे हप्ता नेत आता पुढील महिन्यात म्हणजे मागील महिन्याचा या महिन्यात असे हप्ते काढले जात आहे, म्हणजेच उशीर केला जात आहे. धन्यवाद.